नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त टेस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता इंदोरला जाऊन देण्यासाठी आपला अर्णव ईश्वरीला कोणती ऑफर करतो आणि ईश्वरीची ही ऑफर मात्र आता अर्णवने जी काही सांगितलेली आहे तर ईश्वरी ती ऑफर स्वीकारून मात्र आता एक आपल्या बाबांचं स्वप्न कसं पूर्ण करते. म्हणजे आता इंदोरमध्ये जे काही त्यांचं अगदी चविष्ट जे काही मिठाईचं दुकान होतं, टीव्ही भांडार हे त्याचं नाव होतं, म्हणून आता इकडे मुंबईमध्ये सुद्धा इंदोरची आता खास अशी खासियत जी काही मिठाई आहे तर ती प्रत्येक योग्य दरामध्ये आता ह्या ईश्वरीच्या दुकानामध्ये प्रत्येकाला मिळणार आहे. आता मात्र ही ऑफर आहे आणि ही ऑफर आता ईश्वरी स्वीकारते. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, जर तुझा स्वतःवर विश्वास असेल आणि माझ्यावर जर विश्वास असेल तर तू नक्की ही ऑफर स्वीकार आणि तुझं स्वप्न पूर्ण कर. कारण तू इंदोरला जाऊन जरी तुझ्या बाबांचं स्वप्न तू पूर्ण करून बाबांना हातभार जरी तुला लावायचा असेल तर तू येथे मुंबईमध्येच राहा आणि मुंबईमध्ये तू आता इंदोरचे जे काही अगदी चविष्ट पदार्थ आहे तर ते येथे या मुंबईत राहून अगदी तुझ्या भांडारामध्ये तू विकू शकते आणि तुझं स्वप्न तू पूर्ण करू शकते. कारण हे बघ, तुझी मिठाई काही अशी कमी नाही, ती सुद्धा आता एक खूप मोठा चमत्कार घडू शकते. कारण हे बघ, तुझ्या हातामध्ये जी कला आहे आणि त्यात म्हणजे काकूंच्या आता आणि आत्याचा नम्रताचा जो काही तुला पाठिंबा आहे त्यामुळे तू खूप काही करू शकते. इंदोरला जाण्याची तुला गरज नाही, येथे राहून तू तुझं स्वतःचं दुकान चालू शकते. तेव्हा मात्र आता ईश्वरीला सुद्धा अर्णवची ही आयडिया लगेच पटते आणि ती म्हणते की जर म्हणजे ए आरचा माझ्यावर जर इतका विश्वास असेल तर मात्र मी इंदोरला नाही जाणार. परंतु आता जेव्हा ईश्वरी घरी आले असते त्या अगोदर मात्र तिने सुप्रियाला सांगितलेलं असतं की आपल्याला लवकरात लवकर बाबांकडे इंदोरला जायचं आहे, तिकडे गेल्यानंतर आपण बाबांना खूप काही मदत करू शकतो आणि बाबा तर इकडे येत होते, मी त्यांना येऊन दिले नाही, परंतु आता अर्णवचा फोन आल्यामुळे ईश्वरी तिकडे गेलेली असते आणि तिकडून आल्यानंतर आता जे अर्णवने तिच्या डोक्यामध्ये घातलेले असते ते सर्व ती सुप्रियाला सांगते. तेव्हा सुप्रिया म्हणते की अगं अर्णव जे काही बोलतो ते काही चुकीचं तो नाही बोलत, त्यामुळे ईश्वरी येथेच जर राहून आपण मिठाईचं दुकान जर उघडले तर खरंच खूप मोठे ऑफर आपल्याला येऊ शकतात. अर्णव तुला जे काही सांगतात तर ते तुझ्या स्वप्न नक्की पूर्ण होऊ शकते आणि अर्णव आणि तू सुद्धा एकत्र राहू शकतात. तेव्हा आता ईश्वरी विचारते की अगं आई तू काय बोलतेस? तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हो ईश्वरी, खरंच अर्णव चांगला मुलगा आहे आणि खरंच तो तुझा किती विचार करतो आणि तुला तो प्रे कितकी मदत सुद्धा करत असतो. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव हे एकमेकांचे एक चांगले फ्रेंड्स तर बनलेले असतात आणि आता अर्णव सारखा ईश्वरीला न मिस करता तो आता इकडे ईश्वरीला ते दुकान उघडण्यासाठी मदत करणार असतो. परंतु त्या अगोदर आता ईश्वरी बाबांना फोन करते आणि संजयला फोन करून विचारते की बाबा हे बघा, आम्ही मुंबईला येणार होतो, परंतु आता मात्र येथे आम्हाला असं वाटतं की दुकान एक आपली येथे मिठाई भांडार खोलावं. जर ते इथे आपली मिठाई भांडार दुकान जर उघडले तर इंदोरची जी काही आता चव आहे, जे चविष्ट पदार्थ आहे तर ते प्रत्येक चविष्ट पदार्थ येथे मुंबईतील लोकांना खायला भेटतील. त्यामुळे लवकरच आता आम्ही दुकान उघडण्याचा विचार करत आहे. संजय म्हणतो की अगं पण त्यासाठी किती पैसे लागतील आणि तेथे जागा वगैरे काही नको का? तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की पैशांची काळजी तुम्ही बाबा करू नका, कारण अर्णव सर आहेत ना, ते आम्हाला सगळी काही मदत करायला तयार आहे आणि आकाश सर सुद्धा आहे. तेव्हा आता संजय विचारतो की अगं ईश्वरी, अर्णव सर म्हणजे हे तुझे बॉस ना, दुजांना भडकूचंद म्हणत असते. ईश्वरी म्हणते की हो बाबा, खरंच ते खूप चांगले आहे, त्यांची मला खरंच आत्तापर्यंत खूप मदत झाली, आत्याचं कर्जसुद्धा आम्ही फेडले आणि बाबा मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा लवकरात लवकर इकडे यावे आणि तुम्ही सुद्धा आता आमच्यामध्ये या कामाला मदत करावी. तेव्हा आता संजय म्हणतो की बरं ईश्वरी, मी लवकरच मुंबईला येतोय, म्हणून आता संजय सुद्धा मुंबईला येणार असतो. परंतु आता ईश्वरी आत्याला म्हणत असते की आत्या, मिठाईचं दुकान आपल्याला उघडायचं आहे, पण त्यासाठी खूप काही आपल्याला जागा वगैरे सर्व काही लागेल. आत्या म्हणते की ईशू, अगं तू कशाला काळजी करते, ही आत्या असताना, आणि हे बघ तू काही काळजी करू नको, आपलं सगळं काही व्यवस्थित होईल. त्यामुळे जे काही शेजारचे आता तर काका असतात तर त्यांच्या जे काही गॅरेज शेजारी आता ईश्वरीचं हे जे मिठाई भांडार आहे तर ते दुकान अगदी उघडणार आता उघडणार असतात आणि त्यासाठी आता अर्णव आणि आकाश यांनी सगळी तयारी केलेली असते. आपले जवळकर काका सुद्धा त्यांना खूप मदत करत असतात आणि आणि आता सर्व तयारी होते, सर्व जे काही साहित्य कढई वगैरे लागत आहे ते सगळं काही आता आलेले असते. आणि आता ह्या भांडाराचं जे काही नाव आहे तर जय देवी मा मिठा मिठाटन भांडार. मात्र आता सर्व तयारी होते. ईशू इतकी खुश असते कारण तिला आता पै पुन्हा एकदा जिलेबी बनवण्याचा चान्स आलेला असतो. तर आता जेव्हा ते म्हणते की बघ ना अगो सुप्रिया, ईश्वरीच्या आ चेहऱ्यावर किती आनंद आहे, कारण तिला पुन्हा एकदा जिलेबी बनवण्याचा चान्स आलेला आहे. तेव्हा ईश्वरी खुश होते आणि नम्रता आणि जयाते यांना अगदी आनंदाने मिठी मारते. तेव्हा आता या दुकानामध्ये छान असे मिठाई सर्व प्रकारची बनवलेली असते आणि त्याला चव सुद्धा इतकी छान असते. तेव्हा आकाश आता ह्या ऑफर अगदी ठिकठिकाणी नेऊन पोहोचवत असतो. आकाशची आता खूप मदत होत असते आणि ईश्वरी, नम्रता, सुप्रिया आणि जयात्या ह्या सगळ्या जणी इतक्या खुश होत आता ह्या मिठाई बनवतात आणि त्यात अर्णवची त्यांना खूप मदत होते. त्यानंतर आता अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांच्या जवळ असतात. तर ईश्वरी अर्णवला म्हणत असते की खरंच सर तुमची खरंच खूप मदत झाली आणि खरंच आता जे काही तुमचे हे उपकार आहे तर ते मी कधीही विसरू शकत नाही. तेव्हा अर्णव म्हणत असतो की मी इंदोर, अगं यात कसले उपकार, हे बघ आत्तापर्यंत तू मला सुद्धा खूप काही मदत केली, मग मी तुला थोडीशी मदत केली तर काय बिघडते, आणि इंदोरला जाऊन तू काय केलं असतं बरं. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की हो ना सर, कारण आता येथे मिठाईचं दुकान खोलून आता बाबांना खूप मोठ्या प्रमाणात आमची मदत होईल आणि आत्याचं कर्ज तर आता एका मिठाईच्या ऑफरमुळे अगदी पूर्णपणे आता ते कर्ज पूर्ण झाले. परंतु आता ह्या सगळ्या मिठाई विकून मात्र बाबांना खूप मोठा आनंद होईल आणि एक खूप म्हणजे आम्हाला सुद्धा खूप समाधान मिळे मिळेल की बाबांना आमच्याकडून काहीतरी मदत होते म्हणून. आणि यात म्हणजे तुम्ही खरंच खूप आम्हाला मदत केली म्हणून खरंच thank you thank you. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आपण आता चांगले एक मित्र आहोत, त्यामुळे आपल्यामध्ये thank you आणि हे जे काही शब्द आहे ना ते यायला नकोय, यात कसले उपकार असतात. तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आता ही जी काही मिठाई आहे ना तर ती मिठाई मात्र आता आजी अंजली ताई यांना जर मी खायला घेऊन गेलो तर खरंच त्यांना पुन्हा एकदा इंदोरची चव अगदी म्हणजे मिळेल आणि आजी खूप खुश होईल. तेव्हा आता जी सुप्रिया आहे तर काही बॉक्स मिठाईचे भरून ती आता अर्णवकडे अर्णवच्या घरी देते. तेव्हा आता अंजली आणि सुप्रिया ह्या सगळ्याजणी आता एकत्र येणार असतात, परंतु आता ही जी काही मिठाईची चव आहे तर ती खाऊन मात्र आता आजीला पुन्हा एकदा इंदोरची आठवण होते आणि सात्विकाचे जे काही हातची चव आहे तर ती तिला पुन्हा खायला मिळते. तेव्हा आता आजी अर्णवला विचारते की अर्णव, अरे ही मिठाई तू कुठून आणली? तेव्हा अर्णव सांगत असतो की हे बघ अगं मिस इंदोर आहे ना, तर तिने तिचं जे काही नवीन मिठाईचं दुकान आहे तर ते मिठाई भांडार दुकान सुरू केले आणि त्यात म्हणजे ईश्वरीच्या हाताला किती चव आहे आणि तिच्या आईच्या हाताला आणि तिच्या आत्या जी काही नम्रता आहे ह्या सगळ्याजणी एकत्र येऊन मात्र आता एकमेकींच्या मदतीने ही मिठाई बनवतात आणि बघ ना इंदोरची चव पुन्हा आपल्याला मुंबईमध्ये खायला भेटेल. तेव्हा आजी खूपच खुश होते. आजी म्हणते की खरंच ईश्वरीच्या हातामध्ये खरंच खूप चव आहे आणि अशी चव तर लावण्याच्या हाताला जर असती तर खरंच किती बरं झालं असते. तेव्हा अर्णव म्हणतो की आजी तू काय बोलतेस, लावण्याला लावण्याला असा कोणताही पदार्थ कधीही बनवता येणार नाही. तेव्हा आजी म्हणत असते की जर ईश्वरीकडून तिने जर काही शिकून घेतले तर मात्र सगळं काही तिला जमेल. अर्णव म्हणतो की कशासाठी, लावण्याला काय गरज आहे आणि आपल्याला तिच्या हातचं खाण्याची. आजी म्हणते की हे बघ अरे लावण्य आणि तुझं लवकरात लवकर लग्न जर झाले तर बरं होईल. आणि आता लग्न म्हटल्यानंतर आता अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की आजी परत लग्नाचा विषय घेऊ नको आणि हे बघ मी लावण्याशी कधीही लग्न करणार नाही, स्पष्ट शब्दात मी तुला सांगतो. तेव्हा आता अर्णवने असं म्हटल्यानंतर अंजलीला आनंद होतो. अंजलीला वाटते की ईश्वरी आणि अर्णव हे दोघेच आता एकत्र यायला हवेत. आजी आता रागानेच रूममध्ये निघून जाते. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव हा बसलेला असतो आणि अंजली तेथे येते आणि आकाशामध्ये काहीतरी चांदणे दिसत असतात. तेव्हा त्या चांदण्याकडे बघून अंजली आता ह्या अर्णवला म्हणत असते की अरे हे बघ, आणि जर तुटता जो काही तारा आहे तुटलेला तर त्याला जर आपण तो तुटत असलेला तारा जर बघितला आणि तो तुटलेला तारा बघताना आपण जी काही विश मागितली, जी काही आपल्या मनात इच्छा आहे ती जर बोलून दाखवली तर नक्की ती विश आहे तर ती आपली पूर्ण होते. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की ताई तू खरं बोलते का? तेव्हा अंजली म्हणते की हो, आणि तुझ्या मनामध्ये जी इच्छा असेल तू लवकर लवकर माग. तेव्हा मात्र अर्णव हा त्या तुटलेल्या ताऱ्याजवळ अगदी आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवतो, कारण तो ईश्वरीविषयीच बोलतो. ईश्वरी लवकरात लवकर माझ्या जवळ येऊन दे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे हे लवकरात लवकर तिला समजून दे, तिच्या प्रेमाची कबुली मला मिळवून दे, असे मात्र तो तुटलेल्या ताऱ्याजवळ आपली विश बोलून दाखवतो आणि खुश होतो. त्यानंतर मात्र इकडे ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघीसुद्धा बाहेरच बसलेले असतात. आज मिठाईचा इतका छान धंदा झाला म्हणून त्यासुद्धा खूप खुश असतात आणि तेवढ्यात त्यांना तो सुद्धा तुटलेला तारा दिसतो. तेव्हा आता ईश्वरी ही ती तुटलेल्या ताराला हात जोडून म्हणते की हे बघ, मी जी काही आज माझी विश मागणार आहे ती केवळ आता भडकू चंदसाठी म्हणजे ए आरसाठी. ए आरने माझ्यासाठी इतकं जे काही केलं ना तर ते मी कधीही विसरू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या मनात जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊन दे, अशी ईश्वरी जेव्हा म्हणजे तुटलेल्या ताऱ्याला आपली विश सांगते. आणि अर्णवची इच्छा काय असते की ईश्वरी आणि ते दोघे लवकरात लवकर एकत्र यायला हवेत. आणि इकडे ईश्वरीने सुद्धा तुटलेल्या ताऱ्याला सांगितलेले असते की जी अर्णव सरांची इच्छा आहे ते त्यांची पूर्ण होऊन दे. तेव्हा आता ह्या दोघांची इच्छा आता तुटलेल्या ताऱ्याला त्यांनी बोलून दाखवलेली असते. म्हणून आता ईश्वरीचं जे काही मिठाईचं दुकान आहे ते अगदी इतकं जोरात सुरू होते, अगदी ग्राहकांची इतकी गर्दी वाढलेली असते आणि आत्या सुप्रिया हे सगळेजण इतक्या खुश असतात आणि आता म अगदी मन लावून ते हे काम पूर्ण करत असतात आणि मिठाई विकत असतात. तेव्हा तेथे अर्णव सकाळी सकाळीच घाईने येतो आणि ईश्वरीच्या हातची मिठाईची तो चव घेतो. ईश्वरीकडे एकटक बघत असतो. ईश्वरीला म्हणत असतो की काय खुश का ईश्वरी. आणि आकाशसुद्धा आलेला असतो. आता मिठाईच्या निमित्ताने मात्र आकाश अर्णव दोघेही आता तेथे येत असतात आणि त्यामध्ये मात्र नम्रता आणि आकाश या दोघांची सुद्धा भेट होत असते आणि ईश्वरी आणि अर्णव या दोघांची सुद्धा. तेव्हा मात्र आता लावण्याचं तर इकडे इतका जळफाट झालेला असतो. आजी आता लावण्याला म्हणलेली असते की हे बघ, आता यापुढे मात्र तुला जर या घरची सून व्हायचं असेल तर तुला या घरातील सगळ्या चालीरीती शिकून घ्यायला हवीत, या घराचे संस्कार तुला लवकरात लवकर यायला हवे, म्हणून तुला आजपासून किचन रूममध्ये जाऊन स्वयंपाकाची पूर्ण तयारी करावी लागेल. आणि स्वयंपाक जर तू आता व्यवस्थित शिकली, या घरातील जे काही आत्ता चालीरीती आहे, संस्कार आहे, स्वयंपाक कसा करायचा, काय करायचं हे सगळं जर काही शिकली तर मात्र अर्णवच्या आयुष्यामध्ये तुला यायला उशीर लागणार नाही आणि अर्णवसुद्धा आनंदाने तुझा स्वीकार करेल. त्यामुळे आजपासून तुझी ड्युटी मात्र आता या घरात जे काही काम आहे ते सगळं काम करण्यासाठी लागेल. आता लावण्या तर आजीच्या तोंडावर काही बोलत नसते, परंतु लावण्याला भलताच राग आलेला असतो, कारण आता ह्या ए आरसाठी मला इतकं काही करावं लागेल हे तिला माहिती नव्हते. परंतु तरीसुद्धा ए आर तर ढुंकूनसुद्धा माझ्याकडे बघायला तयार नाही. इतके प्लॅन करूनसुद्धा तो शेवटी त्या ईश्वरीकडेच पळतोय. त्यामुळे आता मात्र त्या ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळं करण्यासाठी मला आता काहीतरी करावेच लागेल आणि लवकरात लवकर जर आता मामींना अगदी हाताला धरून साखरपुड्याचा निर्णय जर घ्यायचा असेल तर मात्र आज मला स्वयंपाक करावाच लागेल आणि सर्व काही व्यवस्थित आता शिकायला हवे, शिकून तर घ्यावेच लागेल. म्हणजे त्यासाठी मला आता या नोकरासारखा स्वयंपाक तर करावाच लागेल. शेवटी आता लावण्याची आता या घरामध्ये एका नोकराप्रमाणे कशी अवस्था होते आणि तिकडे अर्णव आणि ईश्वरी एकमेकांबरोबर खुश होऊन मिठाईचा स्वाद कसे घेतात आणि अगदी ईश्वरीचं हे मिठाईचं दुकान कसं भरभराटीला येते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आणि मित्रांनो, पुढे काय होतं काय नाही हे नक्की बघत राहा. धन्यवाद.